जय महाराष्ट्र. मी अजिज खान आपले N A T V India न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत करतो. पाहूया विशेष बातमी.
लिपिकानेच केले अंदाजे वीस ते तीस लाखांच्या सोन्याचे अपहार. बुलढाणा अर्बन बँकेतील खळबळजनक प्रकार. उमरखेड तालुक्यातील ढाणकी शाखेच्या बुलढाणा अर्बन बँकमधील लिपिकाने दोन ऑगस्ट रोजी बँकेतील लॉकरमधून तारण ठेवलेले आठ लाखांचे सोने चोरून आपल्या मित्राला खोटे ग्राहक दाखवून ढाणकी येथील सराफा दुकानात विकत असताना भगवती ज्वेलर्सचे व्यापारी विक्रम वर्मा यांना त्यांच्यावर संशय येताच सोनं तिथेच ठेवून बँक कर्मचारी उमेश वाघमारे व त्याचा मित्र दोघे ज्वेलर्समधून मोटारसायकलवरून पसार झाल्याची खळबळजनक घटना घडली आहे. या घटनेनंतर ग्राहकांनी आपलं सोनं सुरक्षित आहे की नाही या विवेचनात बँकेसमोर गर्दी केली होती. या घटनेची माहिती मिळताच बुलढाणा अर्बन बँकेच्या विभागीय व्यवस्थापक यांनी बँकेला भेट देऊन जवळपास तीस कोटी तारण सोन्याच्या व्यवहाराची चौकशी करत असताना तीस तारण ग्राहकांचे अंदाजे वीस ते तीस लक्ष किमतीचे सोने उमेश वाघमारे यांनी लंपास केल्याचे सांगितले. Bureau report, N A T V India न्यूजसाठी विक्रम मुदिराज, ढाणकी.
मी मुग्धा विवेक देशपांडे, विभागीय व्यवस्थापक, यवतमाळ विभाग. आमच्या संस्थेच्या शाखा ढाणकी येथे हा जो सोने तारण कर्जाचा अपहार झाला त्याबद्दल मी असे सांगू इच्छिते की ज्या काही ग्राहकांचं सोनं गहाळ झालेलं आहे त्या ग्राहकांना संस्था संपूर्ण मोबदला देईल. त्यांना वस्तूच्या स्वरूपात पाहिजे असल्यास वस्तूच्या स्वरूपात किंवा आजच्या बाजार किमतीनुसार जी काही किंमत होईल त्यानुसार आम्ही त्यांना नुकसान भरपाई देऊ. आमच्या संस्थेच्या सभासदाचं एकही रुपयाचं नुकसान आम्ही होऊ देणार नाही.
सं- संबंधित कर्मचाऱ्यावर काही कारवाई करण्यात आली?
ज्या कर्मचाऱ्यांनी उमेश वाघ नावाचा जो कर्मचारी आहे ज्या- ज्याने हा अपहार केला त्याच्यावर आम्ही एफ आय आर दाखल करतो आहे आणि त्याच्यावर योग्य ती कारवाई केल्या जाईल.
अंदाजे किती लोकांचा सोना हा समजा?
अंदाजे तीस लोकांचं सोनं यामध्ये होतं आणि त्या तीसही लोकांना आम्ही नुकसान भरपाई देऊ.
त्या, त्या तीस लोकांना आपण कळवले का?
नाही, सध्या कळवलं नाही. आता तर आम्ही चौकशी केलेली आहे, त्यानुसार आम्ही आता कळवू.